नमस्कार मित्रांनो, SPARDHA PUNCH YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, जे आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे जिल्हा न्यायालयीन भरती प्रश्नपत्रिका मित्रांनो, असे आपल्याकडे 100-100 क्वेश्चनचे मित्रांनो टोटल 17 सेट आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर मित्रांनो, टोटल 1700 महत्त्वपूर्ण क्वेश्चन आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर मित्रांनो, ते क्वेश्चन पेपर आम्ही तुम्हाला तुमच्याद्वारे व्हिडिओपर्यंत पोहोचवणार नाही. परीक्षाही भरपूर जवळ आलेली आहेत. तर मित्रांनो, तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये ईमेल ॲड्रेस टाका, आम्ही ते तुम्हाला 17 क्वेश्चन पेपर ज्या की अतिशय इम्पॉर्टंट आहे ते आम्ही तुम्हाला मेल करून देतो. फ्री ऑफ कॉस्ट आहे मित्रांनो. फक्त कमेंटमध्ये तुम्हाला ईमेल ID टाकायचा आहे, आम्ही त्या ईमेल ID वरती क्वेश्चन पेपर तुम्हाला पाठवणार आहे. तर मित्रांनो, क्वेश्चन पेपर कसे आहेत ते थोडक्यात तुम्हाला पाहायचे असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला सर्वाधिक शेअर करा. तर मित्रांनो, प्रश्न क्रमांक 1, सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश कोण? तर मित्रांनो, न्यायमूर्ती फातिमा बीबी या सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या न्यायाधीश आहेत, पहिल्या महिला न्यायाधीश आहेत. प्रश्न क्रमांक 2, खालीलपैकी कोण आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये नियुक्त केलेले पहिले भारतीय न्यायाधीश आहेत? तर मित्रांनो, डॉक्टर नागेंद्र सिंग हे आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये नियुक्त केलेले भारताचे पहिले भारतीय न्यायाधीश आहेत. कोणत्या वर्षी मुंबई उच्च न्यायालयाचे नागपूर खंडपीठाची स्थापना झाली? तर मित्रांनो, 1940 साली नागपूर खंडपीठाची स्थापना झाली आहे. तर मित्रांनो, न्यायालयीन भरती असल्यामुळे हे न्यायालयावरचे जे क्वेश्चन आहेत ते एक्झामसाठी अतिशय इम्पॉर्टंट आहेत, हे तुम्हाला समजलंच असेल. फक्त तुमचा ईमेल ID comment बॉक्समध्ये कमेंट करा, आम्ही तुम्हाला तुमच्यापर्यंत हे 1700 क्वेश्चन पोहोचवू. तसेच मित्रांनो, अतिशय इम्पॉर्टंट असल्यामुळे दुर्लक्ष करू नका, याला सिरियस घेऊन तुम्ही आम्हाला कळवा. प्रश्न क्रमांक 4 पहा, या एकमेव संघराज्य प्रदेशास स्वतंत्र उच्च न्यायालय आहे. तर मित्रांनो, दिल्ली या एकमेव संघराज्य प्रदेशास स्वतंत्र उच्च न्यायालय आहे. प्रश्न क्रमांक 5, सर्वोच्च न्यायालय 2G spectrum घोटाळ्याशी संबंधित जनहित याचिका कोणी दाखल केली? तर मित्रांनो, सुब्रमण्यम स्वामी यांनी 2G spectrum घोटाळ्याशी संबंधित जनहित याचिका दाखल केली होती. प्रश्न क्रमांक 6 पहा, मुंबई, मद्रास, कोलकाता येथे भारतातील पहिले उच्च न्यायालय कधी स्थापन झाले? तर मित्रांनो, 1861 साली मुंबई, मद्रास, कोलकाता येथे उच्च न्यायालयाची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक 7, आसाराम बापू यांना कोणत्या न्यायालयाने शिक्षा सुनावली होती? तर मित्रांनो, गांधीनगर या न्यायालयाने आसाराम बापू यांना शिक्षा सुनावली होती. प्रश्न क्रमांक 8 पहा, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची राजीनामा घ्यायचा असेल त्यांना तो कोणाकडे सादर करावा लागतो? तर मित्रांनो, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाला जर राजीनामा द्यायचा असेल तर मित्रांनो, राष्ट्रपती यांच्याकडे तो सादर करावा लागतो. प्रश्न क्रमांक 9 पहा, केंद्र शासन व राज्य शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या राज्यातील पहिले ग्राम न्यायालय कुठे आहे? तर मित्रांनो, राळेगण सिद्धी जे अण्णा हजारे यांचं गाव आहे येथे ग्राम न्यायालय, पहिलं ग्राम न्यायालय आहे मित्रांनो.
प्रश्न क्रमांक 10 पहा, बांगलादेशमध्ये उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार बांगलादेशाचे राष्ट्रपिता कोण आहेत? तर मित्रांनो, जसे आपल्याकडे राष्ट्रपिता महात्मा गांधी आहेत, तसेच तिकडे शेख मुजीबुर रहमान हे बांगलादेशचे राष्ट्रपिता आहेत. ते उच्च न्यायालयाने दिलेले निर्णय आहे. प्रश्न क्रमांक 11 पहा, कोणत्या कायद्याने ग्राम न्यायालयाची स्थापना झाली? तर मित्रांनो, ग्राम न्यायालय कायदा 2008 हा जो कायदा आहे त्या कायद्यानुसार ग्राम न्यायालयाची स्थापना झाली आणि पहिलं ग्राम न्यायालय हे राळेगण सिद्धी म्हणजेच अण्णा हजारेंचं गाव या ठिकाणी झाले. प्रश्न क्रमांक 12 पहा, 2 किंवा अधिक घटक राज्य व केंद्रशासित प्रदेश यासाठी एकच उच्च न्यायालय असेल अशी तरतूद टिंबटिंब या घटना दुरुस्तीद्वारे करण्यात आली. तर मित्रांनो, 7व्या घटना दुरुस्तीनुसार ही मित्रांनो तरतूद करण्यात आली की घटक राज्य व केंद्रशासित प्रदेश यासाठी एकच उच्च न्यायालय असेल. प्रश्न क्रमांक 13 पहा, उच्च न्यायालयातील न्यायाधीशांच्या नेमणुका करण्याचा अधिकार कोणास आहे? तर मित्रांनो, उच्च न्यायालयातील जे न्यायाधीश आहेत त्यांचे नेमणूक करण्याचा अधिकार मित्रांनो राष्ट्रपती यांना आहे. प्रश्न क्रमांक 14 पहा, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांचे सेवानिवृत्तीचे वय किती वर्ष असते? तर मित्रांनो, टोटल 65 इयर्स इतकं सेवावृत्तीचे वय आहे मित्रांनो न्यायाधीशाचे. प्रश्न क्रमांक 15 पहा, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कुठे आहे? तर मित्रांनो, औरंगाबाद येथे मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ आहे. प्रश्न क्रमांक 16 पहा, राज्यातील पहिले कायमस्वरूपी बाल न्यायालय खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सुरू करण्यात आले आहे? तर मित्रांनो, पुणे या जिल्ह्यात बाल न्यायालय सुरू करण्यात आलं आहे, जे पहिले बाल न्यायालय आहे. प्रश्न क्रमांक 17 पहा, खालीलपैकी कोणत्या राज्याचे उच्च न्यायालय त्या राज्याच्या बाहेर स्थित आहे? तर मित्रांनो, अरुणाचल प्रदेशाचे जे न्यायालय आहे मित्रांनो, उच्च न्यायालय, ते त्यांच्या राज्याच्या बाहेर आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक 18 पहा, भारतीय सर्वोच्च न्यायालय टिंबटिंबी या दिवशी अस्तित्वात आले. तर मित्रांनो, 26 जानेवारी 1950 साली भारतीय सर्वोच्च न्यायालय अस्तित्वात आले. प्रश्न क्रमांक 19 पहा, भारतातील 25वे उच्च न्यायालय कोणत्या शहरात स्थापन झाले? तर अमरावती या शहरात मित्रांनो भारतातील 25वे उच्च न्यायालय स्थापन झाले. प्रश्न क्रमांक 20 पहा, देशातील पहिले दिव्यांग न्यायालय टिंबटिंब या शहरात स्थापन झाले. तर पुणे या शहरात देशातील पहिले दिव्यांग न्यायालय स्थापन झाले आहे. प्रश्न क्रमांक 21 पहा, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश संख्या ठरवण्याचा अधिकार, न्यायाधीशांची संख्या ठरवण्याचा अधिकार कोणाला असतो? तर मित्रांनो, संसदेला हा अधिकार दिलेला आहे की सर्वोच्च न्यायालयामध्ये किती न्यायाधीश काम करतील. प्रश्न क्रमांक 22 पहा, राज्यपालास आपल्या पदग्रहण समयी कोणाकडून शपथ घ्यावी लागते? तर मित्रांनो, राज्यपालास मुख्य न्यायाधीश आणि सर्वोच्च न्यायालय यांच्याकडून जी राष्ट्रपतीची शपथ आहे ती पदग्रहण करावी लागते. प्रश्न क्रमांक 23 पहा, संघटना स्थापन करणे हा कोणत्या प्रकारचा मूलभूत हक्क आहे? तर मित्रांनो, हा स्वातंत्र्याचा हक्क यामध्ये मोडतो. प्रश्न क्रमांक 24 पहा, संसदेमध्ये पुढीलपैकी कोणाचा समावेश होत नाही? तर मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाचा समावेश हा संसदेमध्ये होत नाही. अतिशय इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, रिपीटेडली विचारला जातो. प्रश्न क्रमांक 25 पहा, सावित्रीबाई फुले यांचे नाव कोणत्या विद्यापीठाला देण्यात आले आहे? तर मित्रांनो, पुणे या विद्यापीठाला सावित्रीबाई फुले यांचे नाव देण्यात आले हे आपल्याला माहित आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं आहे किती इम्पॉर्टंट न्यायालय भरतीसाठी किती इम्पॉर्टंट क्वेश्चन आहेत हे तुम्ही पाहिलं आहे. तर मित्रांनो, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुमचा फक्त ईमेल ID comment करा, आम्ही तुम्हाला आमच्यापाशी बसले टोटल 1700 क्वेश्चन सेट जो आहे तो मित्रांनो तुमच्यापर्यंत पोहोचवू. तर मित्रांनो, एवढे व्हिडिओ बनवणे शक्य नाही. तर मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांपर्यंत आमचा हा जो सेट आहे तो पोहोचवायचा आहे. अतिशय रिपीटेडली आणि न्यायालयावरती आधारित असे हे क्वेश्चन आहेत. तर मित्रांनो, लिपिक, स्टेनोग्राफर व शिपाई पिऊनसाठी हे अतिशय इम्पॉर्टंट क्वेश्चन आहेत, तुम्ही पाहून घ्या आणि आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला अजून काही हवे असेल, कोणत्या विषयाबद्दल हवे असेल तरीही आम्हाला कळवा आणि व्हिडिओला मित्रांनो जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.